राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचे चिन्ह आणि नाव अजित पवार गटाला मिळाले, त्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी आनंद उत्सव साजरा केलाय. आज सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास राष्ट्रवादी भवन नाशिक येथे हा आनंद उत्सव पार पडलाय. आमदार बच्चू कडू यांनी यावेळी त्यांचे मत व्यक्त केले असून राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळ, नाव आणि चिन्ह मिळाल्याचं त्यांनी सांगितलंय. आमची लोकप्रतिनिधींची संख्या यावेळी त्यांनी गृहीत धरली आणि असं बच्चू कडू म्हणाले. ढोल ताशाच्या गजरात हा आनंद उत्सव पार पडला असून घोषणाबाजी देखील करण्यात आली.
आज आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह, घड्याळ आणि पक्ष हा राष्ट्रीय निवडणूक आयोगाने बहाल केलेला आहे. आमची संख्या त्याच्यामध्ये गृहीत धरली, लोकप्रतिनिधींची संख्या, कार्यकर्त्यांची संख्या, पदाधिकाऱ्यांची संख्या आणि ज्यांची संख्या जास्त त्याच्याबाबत या ठिकाणी राष्ट्रीय निवडणूक आयोगाने निकाल घेऊन आम्हाला या ठिकाणी हे पक्ष चिन्ह आणि घड्याळ बहाल केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही निवडणूक आयोगाचे पण आभार मानतो. आणि शेवटी ही भूमिका घेत असताना राज्याचा विकास, शेवटी विकास करायचा म्हटल्यानंतर निधी लागतो आणि आपण बघितलं असेल की आजपर्यंत अजितदादा पवार साहेब ज्या पद्धतीने तडफेने या राज्याच्या विकासासाठी सकाळी 5 वाजेपासून काम करत असतात, तर त्याला आता बळकटी मिळाली. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या निर्णयामुळे बळकटी मिळालेली आहे. या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजून बळकट होईल अशा प्रकारचं काम आम्ही या ठिकाणी या निकालाच्या माध्यमातून पुढे करणार आहोत.
अजित पवारांकडे गेलेला पक्ष म्हणजे हा पक्ष
ते त्यांना म्हणू द्या. शेवटी असं आहे की ज्यावेळेला हा परत आम्ही जनतेच्या दरबारात, आता निवडणुका येणार आहेत, त्यावेळेला आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ, त्यावेळेला सुद्धा त्याचा निकाल मित्रमंडळ आहे, पक्ष आहे की लोकांचा पाठिंबा आहे, हे सुद्धा रोहित पवारांना लक्षात येईल.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष व चिन्ह घड्याळ तेच वेळ नवी या अनुषंगाने निवडणूक आयोगाने जो निर्णय अजित पवार दादांना दिलेला आहे आणि पक्ष व संघटना त्यांच्या ताब्यात दिलेली आहे, त्या अनुषंगाने आज आम्ही राष्ट्रवादी भवन येथे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नेत्यांचं सर्व पदाधिकारी आम्ही जल्लोष करत आहोत. या निर्णयाने नक्कीच भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी या नाशिक जिल्ह्यामध्ये अधिकाधिक बळकट होईल व आगामी निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने आमचे उमेदवार निवडून येतील.
यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार, विष्णुपंत म्हैसधुने, शहराध्यक्ष रंजनभाऊ ठाकरे, प्रदेश पदाधिकारी, महिला पदाधिकारी, स्थानिक नेते, त्याचबरोबर सर्व फ्रेंड सर्कल अध्यक्ष आणि मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Saprem Marathi.